दिवाळी सा साधून ऐतिहासिक सा सरपंच डॉक्टर राजू नौतुब यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने गावात प्रामाणिकपणे सेवा बजावणाऱ्या आशा वर्कर अंगणवाडी सेविका मदतनीस या महिलांना साडी व दिवाळी भेटवस्तू देऊन त्यांची दिवाळी गोड केली असून याचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे मानगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीने मानगाव गावामध्ये आरोग्य सेवा देणाऱ्या आशावरकर तसेच अंगणवाडी सेविका मदुतनीस यांना दिवाळीनिमित्त साडी व वा भेटवस्तूचे वाटप विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदुम उपसरपंच विद्याजोग व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले यानंतर रजिया मुजावर यांनी सरपंच राजू मगदूम व सर्व सदस्य यांचे आभार मानले यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कविता बाबर तसेच ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे अख्तर हुसेन घालदार प्रकाश पाटील नितीन कांबळे सिंह गीतांजली उपाध्याय संगमित्र मानगावकर संध्या राणी जाधव रवीजा जमादार वसुधा बनने स्वप्निला माने यापूर्वी मानगाव ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उच्चांकी बोनस दिव्यांगांना आर्थिक मदत ज्येष्ठ नागरिकांना मोफत औषध वाटप तर अंगणवाडी सेविका मदतनीस व आशा वर्कर यांना आज साडी व वा भेटवस्तू वाटप नुकतेच केले आहे सणासुदीच्या निमित्ताने ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या सुयोग्य निर्णयामुळे मानगाव ग्रामस्थ व पंचक्रोश पक्षीतून मानगाव ग्रामपंचायतीचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे मला मेसेज मिळाला की आमच्याकडे सेविका मदतनीस आणि आशा सगळ्यांनी उद्या दहा वाजता या आम्हाला काय वाटलं की आणि काय दिवाळी काम लागतं असं आम्हाला वाटलं खर तरी पण जरा मनाला असं वाटलं की गिफ्ट असेल असं पण आम्हाला म्हणजे मला वैयक्तिक वाटलं की दादा आम्हाला सोडणार असं आम्हाला आणि इथं आल्यानंतर गिफ्ट दिलं साडी आणि महिलांची अपेक्षा ही साडीतच असते दुसरं भांडी वगैरे काय बिफभर घालत <laughs> असून तर साडी म्हटलं की आ, महिला ही खूप म्हणजे उत्साही होते आणि खूप छान दादा की आम्हाला सगळ्यांना अंगणवाडी सेविका अशा मदतनीस से यांना तुम्ही साडी देऊन म्हणजे सन्मान केला खूप खूप धन्यवाद खरं म्हणजे माणगावचं गाव खूप मोठं आणि खूप वरती गेलेलं आहे आणि असंच अंगणवाडीचं पण गेलेलं आहे अंगणवाडीच्या कार्यक्रमासाठी आम्ही कुठेही कमी पडत नाही आणि परवाच आता पढाई बी आणि कोशिंग आणि पढाई बी हा कार्यक्रम आमचा सी एमध्ये झाला तीन दिवसाचं उपक्रम म्हणजे खूप छान झाला त्या उपक्रमामध्ये मानगावचं प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी सहभाग घेऊन ते आयुक्तालयाचे जे, जे, जे साय म्हणजे सर आले होते ते सर काय म्हटले की खूप छान मॅडम आणि खूप छान कार्यक्रम घेतात मानगावमध्ये तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला महामेडिया ट्वेंटी फोर सदैव तत्पर